नमस्कार, मी पूजा यश खोत. Sangli Digital चॅनलच्या वतीने आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आलेलो आहोत आष्टा येथील वेल्लोर किल्ला, साजिरा, लाजरा आणि गोजरा या तीन किल्ल्यांना भेट द्यायला. तर जाणून घेऊयात या तीन किल्ल्यांची सविस्तर माहिती येथील रहिवाशांकडून. तुमचं नाव आणि या किल्ल्यांची माहिती जाणून घ्यायची आहे.
नमस्कार, माझे नाव आदित्य अनिल गवळी. दरवर्षीप्रमाणे आपण नरसिंह दुर्ग महोत्सव आष्टाच्या माध्यमातून गेली तेरा चौदा वर्ष झाले आपण वेगवेगळ्या किल्ल्यांची रचना करत आहे. त्या त- तसेच या या वर्षी आपण किल्ले वेल्लोर, लाजरा, साजरा, गोजरा या किल्ल्यांची आपण अ, प्रतिकृती केलेली आहे. हुबेहूब प्रतिकृती असल्यामुळे आणि महत्वाचा विषय म्हणजे द- दक्षिण दिग्विजयाच्या माध्यमातून महाराजांनी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर पण बऱ्याच किल्ल्यांची रचना केली होती आणि बऱ्याच किल्ल्यांची युद्ध घडल्यामुळे आपल्याला आपण एक वेगळा म्हणजे तमिळनाडू राज्यातील असणारा हा किल्ला आपण अ, यावर्षी निवडलेला आहे. या किल्ल्याची माहिती अशी म्हणजे हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. मुघलांच्या ताब्यात असल्यामुळे महाराजांनी या किल्ल्यावर युद्ध घडवण्यासाठी अ, युद्ध घडवण्यासाठी पूर्वेस असणाऱ्या नामन्य मलाई टेकडीवर नामन्य मलाई टेकडीवर अ, जुळेभाव असणारे म्हणजे असे की फक्त त्या किल्ल्यावरून आपण ह्या किल्ल्यावर मारा करून हा किल्ला आपल्या स्वराज्यात ताब्यात घेण्यासाठी किल्ले लाजरा, साजरा, गोजरा हे तीन जुळेभाव असणारे किल्ले बांधले आणि ह्या किल्ल्यावरून ह्या किल्ल्यावरून अ, अ, हे करून युद्ध करून किंवा या किल्ल्यावरून ह्या किल्ल्यावर नजर ठेवण्यासाठी हे किल्ले बांधले होते. आणि अ, इथे इथे जे दाखवलेलं आहे इथे आपण त्यांचं युद्ध दाखवलेलं आहे. या किल्ल्यावरून असं युद्ध झालेलं आहे. युद्ध घडल्यामुळे हा किल्ला जिंकण्यासाठी महाराजांना हे केलेलं आहे. किल्ला हा भुईकोट असून हा किल्ला पूर्ण पूर्णपणे भुईकोट आहे आणि हे डोंगरी डोंगरी किल्ले आहेत. हे समोरच्या असणाऱ्या टेकडीवरून नजर ठेवण्यासाठी किल्ल्यावर किल्ले बांधले होते. किल्ल्यामध्ये किल्ल्यामध्ये महाराजांनी नंतर दक्षिण दिग्विजयानंतर बराचसाच बदल केला. हे मंदिर जे नीलकंठेश्वर मंदिर आहे हे महाराजांनी स्वतः स्थापन केलेलं आहे आणि त्यानंतर बराचसा बदल केला. नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेल्यानंतर किल्ला हा अ, द- कैदखान्यासाठी वापरला जात होता, म्हणजे जेणेकरून जे कैदी होते त्यांना या किल्ल्यामध्ये कैद करण्यासाठी. आणि आता सध्याच्या स्थितीमध्ये किल्ल्याची स्थिती आहे तशी आहे आणि जे हे तटबंदी ह्या ज्या आहेत ह्या ग्रॅनाइटच्या बनवल्या असून आता सध्याच्या स्थितीत किल्ला हे एक अ, राष्ट्रीय काय बोलतात त्याला, राष्ट्रीय नाही, एक ऐतिहासिक वास्तू आणि राष्ट्र सध्याच्या स्थितीत किल्ला एक राष्ट्रीय वास्तू आणि ऐतिहासिक महत्व असणारा किल्ला म्हणून आ- आज आजही त्या तमिळनाडूमध्ये आहे तसा जसा तसा किल्ला स्थित आहे.
नमस्कार दादा, अ, मला सर्वप्रथम आपलं नाव आणि त्यानंतर माझा तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की तुम्ही किल्ले बांधणीसाठी लाजरा, साजरा, गोजरा आणि वेल्लोर हे चार किल्ले का निवडले?
नमस्कार, माझं नाव उमेश नागेश डांगे. नरसिंह तरुण मंडळाने तुम्ही जसा प्रश्न विचारला की हे तीनच किल्ले का निवडले, खरं तर विषय असा आहे की गेली दहा वर्ष त्याहून अधिक काळ झाला असेल की आमचा मंडळ प्रत्येक वेळी वेगवेगळे किल्ले धावत आहे.
हो.
महाराष्ट्रातील जवळपास दहा वर्ष झाले प्रत्येक किल्ल्याचा इतिहास आम्ही दावलेला आहे.
बर.
त्यामध्ये पन्हाळगड, विशालगड लढाई असो, जंजिराची लढाई असो, नंतर पुरंदरची लढाई असो, सर्व किल्ल्यांची माहिती जवळपास आम्ही जशीच्या तशी उभी दावलेली आहे. मग गत वर्षी आम्ही लाल किल्ल्याची प्रतिकृती उभा केली होती, तीही दावलेली आहे. तुमचा प्रश्न बरोबर आहे, हाच का किल्ला निवडला?
हं.
म्हटलं जातं की शिवाजी महाराजांनी आटके पार झेंडे लावले, आटके पार झेंडे लावले.
हो.
आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरही शिवाजी महाराजांनी युद्ध केलं. तिथे शिवाजी महाराजांनी एक किल्ले तीन उभा करून हा किल्ला निवडला, ताब्यात घेतला. खरं तर ह्या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचे एक शिल्प पण आहे. इथेच आपल्याला जाणवून येतं की शिवाजी महाराजांनी फक्त महाराष्ट्रापुरतं न राहता संपूर्ण भारतावर राज्य करायचं होतं, पण त्याला झालं नाही. पण असो, शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आपल्याला यामध्ये जाणवून येते. बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांना दावू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची आम्ही प्रतिकृती दावलेलो, त्यात प्रत्येक वर्षी आमच्या मंडळाला प्रथम क्रमांकच मिळालेला आहे.
छान.
मंडळावर अभिमानाची गोष्ट आहे आमची की आम्हाला कायम प्रथम क्रमांक मिळत गेला. प्रत्येक वेळी मुलांनी कष्ट घेतलं, त्या कष्टाला यश मिळत गेलं. विषय कष्टाचा यशाचा नाही. दिवाळी आल्यानंतर मुलं खेळण्यात गुंग होत्यात. आत्ताची पिढी तर मोबाईलमध्ये व्यस्त आहे, पण मोबाईलमध्ये व्यस्त न राहता आमची मोठी मुलं असू देत, मंडळाची सर्व छोट्यांपासून मोठी कार्यकर्ते असू देत, सर्वांनी किल्ल्यासाठी योगदान घेतलेलं आहे.
बरोबर.
रात्री रात्री सगळे जागलेले आहेत. त्यामुळे आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण आष्टा शहराला सर्व नागरिकांना दावायचा आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातला बऱ्यापैकी सर्वांना माहित आहे, पण राष्ट्र महाराष्ट्राबाहेरचा इतिहास आपल्या जनतेला दावायचा आहे. महाराष्ट्राबाहेरच्या इतिहासाची, शिवाजी महाराजांच्या लढाया, शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हे सगळ्यांना समजावं, त्यासाठी हा आमचा वेल्लोर किल्ला, लाजरा, साजरा, गोजरा किल्ल्याची प्रतिकृती निवडली आम्ही.
दादा, अ, मला सर्वप्रथम तुमचं नाव आणि त्यानंतर मला अ, हे विचारायचं आहे की या किल्ल्याच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत यंग जनरेशनला काय मेसेज पोहोचवू शकता?
अ, नमस्कार, माझं नाव कौस्तुभ लवटे. अ, आज आपण अ, नरसिंह तरुण मंडळामध्ये अ, लाजरा, गोजरा आणि साजरा हे जे गड बनवलेत आणि हा वेल्लोरचा किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दूरदृष्टी ठेवली होती. कारण त्यांना काय माहित की त्यांना अंदाज आला असेल की स्वतः आपण अ, देहगमन झाल्यानंतर अ, औरंगजेब बादशाह खाली येईल का काय आपल्या स्वराज्यावर चालून. त्या दृष्टीनं त्यांनी अ, जी पुढची म्हणजे आपण पुढचा काही विचार करतच नाही, तर त्यांनी दूरदृष्टीनं हे गड घेतले. आणि त्या गडांची जर नावं बघितली तर आपला मराठी वारसा दक्षिणेत पोहोचवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले. या तिन्ही गडांचं नाव हे मराठीत ठेवलंय शिवाजी महाराजांनी, हे आपल्याला एक दिसून येतं भाषेच्या दृष्टीनं.
आणि त्या
तुम्ही जनरेशन आहे अ, जी कुठेतरी थोडीफार भरकटत चालली, त्यांना काय मेसेज देऊ शकता तुम्ही?
अ, नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा दिला आहे. त्याचं आपण अ, जतन आणि संवर्धन करण्याचं काम अ, आपल्या पिढीनं करावं. आपण त्यांचेच वारसदार आहोत. आपले पूर्वज कधीतरी कधी काळी लढले असतील, रक्त सांडले असेल या भूमीसाठी आणि आपलं कर्तव्य आहे की आपण ही या अ, ऐतिहासिक वारसा ज- जपत जपत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे.
नमस्कार दादा, मला सर्वप्रथम तुमचं नाव आणि त्यानंतर माझा तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की किल्ले बांधायला घेण्यापूर्वी आणि किल्ले बांधून झाल्यानंतरचा तुमचा अनुभव, तिथपर्यंतचा तुमचा प्रवास कसा झाला?
नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल प्रताप माने. मी आष्ट्यातून बोलतोय. नरसिंह तरुण मंडळ आष्टा यांचा एक मी सदस्य आहे आणि आम्हाला हा किल्ला बांधण्यासाठी जवळजवळ आम्हाला दोन महिने लागलेले आहेत. दोन महिन्यात आमचा हा काळ आहे आणि आम्हाला या काळात आम्हाला भरपूर अडचणी आल्या, पण आम्हाला मार्गदर्शनानुसार, मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला योग्य ते आम्हाला आम्ही गेले दहा ते बारा वर्ष आम्ही हे काम करतोय की एक समाजाला संदेश देतोय की युवा पिढी ही आपली मोबाईलच्या किंवा गांजा, दारू या ज्या व्यसनाधीन चाललेली आहे ती थांबावी, हा आमचा मंडळ कायम संदेश देत असतोय. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते रोज रात्री नऊ ते एक सर्व कार्यकर्ते हे आमचे कॉलेजचे आणि सगळे बिझनेसमॅन आणि नोकरदार आहेत. त्यामुळे आमचे हे कार्यकर्ते रात्री नऊ ते रात्री एक ते दोन कंटिन्यू दोन महिने त्या आमचा किल्ला बनवण्यासाठी जी धडपड चालली होती आणि एक आपला महाराजांचा इतिहास आहे, आपला छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज असतील, हा आम्हाला इतिहास जोपासायचा आहे. आणि आम्हाला हा किल्ला बांधताना आम्हाला जो हा बारकावा आहे, आम्ही दगड मातीचा पण थोडाफार उपयोग केलेला आहे. तो आम्ही हा साजरा, गोजरा आणि लाजरा या तीन किल्ल्यांसाठी आम्ही दगड मातीचा उपयोग केलेला आहे. आणि आम्हाला आपल्याला मातीतून थोडाफार बारकावा करता येत नाही म्हणून म्हणून आम्ही कलियुगानुसार आम्ही पण मंडळाखंड चेंज केलेले आहेत. कलियुगानुसार आपण जसा मोबाईल अपडेट केला, थ्री जी वरून फाय जी वरून फाय जी वरती गेलो, तसं आम्ही मंडळ आमचं अपडेट होत गेलेलं आहे. म्हणून आम्ही फोमच्या म्हणजे आपण यूज अँड थ्रो करू शकतो फोम मॅडम, म्हणून आम्ही फोमचा वापर केलेला आहे. माणसं म्हणतात की तुम्ही फोमचा वापर करताय, दगड माती वापरली पाहिजे. दगड माती अवश्य वापरली पाहिजे, पण आपल्याला पांढऱ्या मातीचं घर कोणाला नको आहे, आपल्याला स्लॅबचं पाहिजे. तसा आमच्या या मंडळाकडून संदेश आहे की तुम्ही दगड माती वापरा, फोम वापरा, पण हा फोम आहे तो आपल्याला हे होतं की रिसायकल होऊ शकतं याचं. जसं आपण प्लास्टिक बंदी कॅरीबॅगची रिसायकल करू शकत नाही, त्यामुळे आम्ही फोमचा वापर केलेला आहे. आणि फोमच्या वापरामुळे आम्हाला हा बारकावा करता आलेला आहे. हा जो बारकावा चालला आमचा, हा तटबंदी आहे, ही दुहेरी तटबंदी आहे. आणि जे आपल्याला तमिळनाडूत आपल्याला शिल्प जे भेटतंय आपल्याला, ते शिल्पाचा आम्हाला बारकावा हा दगड मातीतून करता आला नसता, म्हणून आम्ही फोमचा वापर केलेला आहे. ते आपल्याला इथून दिसते. जरा त्यासाठी आम्ही फोमचा वापर केलेला आहे आणि आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पूर्णपणे मन लावून हे काम केलेलं आहे. एवढंच मी इथं सांगू शकतो आणि थांबू शकतो.
खूप खूप छान अनुभव शेअर केलात आपल्या सगळ्यांसाठी. यातून तुम्ही फक्त अनुभव शेअर नाही केला तर एक छानसा मेसेजही पोहोचवला. Thank you so much.
सदरचा किल्ला बनवताना अडचणी खूप येतात आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा ठेवून आपण आणि किल्ला बनवू शकतोय. आणि आपल्या समोर फक्त जिद्द, चिकाटी आणि सातत्य जर असेल तर आपण हा किल्ला पूर्ण करू शकतोय. हे गेले दहा बारा वर्ष झालं आम्ही बघतोय. पहिल्या थोडा थोडासा वेळ जो होता चार पाच वर्षाचा, आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी आम्ही दगड मातीतून करत होतो. त्या त्यावेळीपासून आम्हाला अडचणी झेलायची सवय आहे. म्हणजे मंडळाच्या सर्व सदस्यांना ही एक गोष्ट माहित आहे की आपण एखादा किल्ला प्लॅनिंग केला दोन महिन्यापूर्वी तर आपल्याला तो किल्ला कसल्याही परिस्थितीत बनवायचाच आहे. आणि बनवा बनवण्यासाठी मग लागणाऱ्या गोष्टी, मग कोणता किल्ला बनवायचा आणि त्या किल्ल्यावर मंडळाचे एक दोन सदस्य फिरून भेट देऊन येतात त्या किल्ल्याला, की किल्ल्यावर ऍक्च्युली काय काय आता आता स्थित काय आहे आणि त्यातून आपल्याला फोटोज किंवा काय आपल्याला थोड्याफार माहिती मिळू शकतात का किल्ल्याच्या, की ज्या आपल्याला किल्ला इथं बनवताना मदत करतील. आणि आणखीन एक गोष्ट मला नमूद करायची आहे, ज्या दिशा ज्या आहेत, जर तुम्ही किल्ल्याच्या किल्ल्याला भेट द्यायला गेला तर ह्या दिशा ह्या तुम्हाला आहे तशा किल्ल्यावर मिळून जातील. इतकं बारकाव्याने किल्ला केलेला आहे. आणि त्यासाठी मी मंडळाच्या सर्व सदस्यांना आभार मानतो की एवढा चांगला किल्ला आपण बनवू शकलो आणि पुढच्या वर्षी पण आपण तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच जोशाने नवीन एका किल्ल्याची उभारणी घेऊन येत आहे. धन्यवाद.
दोन महिन्यापूर्वी ज्यावेळी आमचा निश्चय झाला साजरा, गोजरा, लाजरा आणि हा वेल्लोर काटाय, त्यावेळी निश्चय झाला त्यावेळी हे पूर्ण किल्ला बनवणे हे मोठ खूप मोठं आव्हान होतं आमच्यासाठी, कारण की हा किल्ला भुईकोट भुईकोट आहे, त्याकडेने खंडक आहे चारी बाजूने आणि त्यातला जो देखावा आहे हे निळकंठेश्वरचे मंदिर आहे, ह्याचा देखावा किंवा हिची जी तटबंदीची रचना आहे ही खूप बारकाव्याने करावी लागणार होती. त्यामुळे जसा आम्ही किल्ला तयार करायला चालू केला त्यावेळी एक आव्हानच होतं, पण आमच्या समोर एक प्रेरणास्थान, शक्तिस्थान हे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होते. त्यामुळे हा हा चारी किल्ल्याचा जो इतिहास आहे हा तो आम्ही तुमच्यासमोर साकार करू शकलो आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सर्व सदस्यांचे पण आभार मी मानतो या ठिकाणी, कारण की त्यांच्यामुळे हे आम्ही शक्य करू शकलो आहोत.
ठिकाणी आपण पाहू शकता, आज आपण आष्टा येथील वेल्लोर किल्ला, लाजरा, गोजरा आणि साजरा या चार अतिशय सुंदर किल्ल्यांना भेट दिलेली आहे आणि त्याचं महत्त्व येथील मंडळातील तरुण पिढीकडून जाणून घेतलेलं आहोत. तर अशाच नवनवीन उपक्रमांच्या माहितींसाठी, नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा फक्त sangli digital. धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.